ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दानोळीत गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा, अठ्ठावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत, जयसिंगपूर पोलिसांची कारवाई. दानोळी तालुका शिरोळ येथे गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर जयसिंगपूर पोलिसांनी पावणे दोनच्या सुमारास छापा टाकून सत्तावन्न हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी रवींद्र संभाजी आयरे याच्या विरोधात पोलिसात गुन्हा नोंद झालाय. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की दानोळी येथे आवाडे मळ्यालगत डोंगरा शेजारी असलेल्या ओढ्यालगत उघड्यावर हातभट्टी दारू तयार करताना पोलिसांनी छापा टाकला. यात चौदा हजार रुपये किमतीचे तयार चारशे लिटर रसायन, एकतीस हजार पाचशे रुपयांचे नऊशे लिटर कच्चे रसायन, नऊ हजार रुपयांचे शंभर लिटरचे एक प्लास्टिक रंगाचे बॅरेल यासह पाच प्लास्टिकचे बॅरेल, ॲल्युमिनियमचे चार डबे असा सत्तावन्न हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलिसांची चाहूल लागताच अड्डा चालक रवींद्र आयरे हा पसार झाला. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.